माया कर कच्छूची, कच्छूची कर, कच्छूची, कच्छूची माया कर. बघ इथं श्री, मग बाळाची माया कर. बाळ आहे का नाही छोटंसं? हां, बाळ आहे. हात लाव बाळाला. काय म्हणायचं? काय म्हणायचं? कच्छू म्हण. कच्छू. पाण्यात सोडूया, पाण्यात सोडूया कच्छूला. या या, पाण्यात सोडू आपण, टाकात सोडू आपण. सरक सरक. धर, सोड कच्छूला, सोड त्यात पाण्यात सोड. हळूच धर, दोन्ही हातानं धर. धर धर. ओ, कच्छू चालला. ओ हाय का कच्छू? काय आहे कच्छू? घे घे कच्छूला घे. हात लाव कच्छूला. कसं पोहतंय कच्छू. हा, छान आहे का? छान आहे. हा, घे घे कच्छूला घे, हातात घे. बघ मी कशी हात लावते, बघ मी कशी हात लावते. आ तुला हा हा छान आहे. हां, माया कर बाळाची, बाळाची माया कर. हां, खाऊ खाऊ दिला का बाळाला? जा चाचीला देऊन ये, चाचीला देऊन ये, जा चाचीला देऊन ये, कच्ची देऊन ये. इकडे इकडं श्री, इकडे ये, ये इकडं. शान आहे बाळ. हां, कच्छूला राऊंड अँड राऊंड करून दाखव. Round and round, round and round. कच्छूला म्हणा, तुला येतं का राऊंड अँड राऊंड करायला? येतं? हां, असं करायचं वे. बघ, खुश झाला कच्छू. बाळ आहे का छोटंसं बाळ? कुठं आहे बाळ? ती आहे ना, ती आहे. त्याला काय नाव आहे? कच्छू. हां, बस बस बाळापाशी, खाली बस, खाली बस. हां, नऊ नऊ घाल बाळाला, नऊ नऊ घाल. हा, तसं नाही करायचं, नाही करायचं. कच्छू कसा पोहतो, कच्छू कसा पोहतो, कसा पोहतो रे? चुई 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 चुई. कच्छू.
खाली घे, खाली सोड त्याला, खाली सोड. बघू कुठं जातो. खाली सोड त्याला. कच्छूला खाली सोडूया आपण. थांबा. हा, सोडलं. पाण्यात नाही खेळायचं, पाण्यात नाही खेळायचं. बंदी बाय. कच्छूचा टप आहे का नाही? हो. खेळ कच्छू. कच्छू चालला. ओ कच्छू भूर चालला, कच्छू भूर चालला. धर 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 त्याला, धर. कच्छू चालला, धर धर. <laughs> बोलो ये ये म्हणा कच्छूला, ये ये म्हणा, ये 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 म्हणा, ये ये कर, ये ये. कच्छू जा. हां, कच्छूला घे हातात, नाही तर जाईल, भूर जाईल कच्छू. धर धर धर. ओ चालला. ओ कसा बघतोय रागानं, कसा रागानं बघतोय. श्री कुठे गेला म्हणतोय, श्री कुठे गेला? मी आता शोधाय चाललो श्रीला. जा जा जा, तू शोध, मी इथं आहे म्हणा. जा कच्छूला म्हणा, मी इथं आहे, शोधू नकोस मला. जा म्हणा, मी इथं आहे कच्छू. धर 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 धर. आला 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 आला. अरे पळाला पळाला. धर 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 धर. जा जा जा. गेला कच्छू, लपला. आण त्याला, आण इकडं आण.
अब ये यहाँ से नहीं हटेगा। अब इसको कल भी ना उठाए, परसों भी ना उठाए, चार आदमी भी ना उठाए, यही पड़ा रहेगा।
छुपने की जगह मिल गई इसको. हा, धरा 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 धरा. आता पळतोय कसं कच्छू, कसं कच्चू पळतो. धरा धरा. आला. कुठे गेलास तू पळून? इकडे या. हा, हो किती आहे कच्छू, कच्छू इथं आहे. ये ये. हो इकडं आपण आणू कच्छूला, आणू इकडं. ये. हा, पळा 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 पळा. ओ कसा पळतोय कच्छू. हो, हो. शोधायला लागलाय श्री. श्री कुठे गेलाय बघते. श्री कुठे गेला? श्री कुठे चालला? इकडे नाही जायचं बाबू, इकडे जा. आता धरा श्रीला. कुठे चालला? हा, धरा धरा धरा. हो इकडे यायला लागलाय श्री. हो इकडे आला कच्छू. अरे अरे, चाललं चाललं चाललं. धरा धरा धरा. तिकडे जा. माझ्याकडे ये म्हणा, ये ये म्हणा त्याला. श्री असं कर, इकडे इकडे ये, इकडे येऊन बोल, ये ये म्हणा. तिकडे आहे श्री, तिकडे आहे श्री, तिकडे आहे. हा जा कच्छू तिकडे, श्री आहे. हा बोलो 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 तुझ्याकडे. ये ये म्हणा, ये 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 ये. मग कुठे चालला? त्याला म्हणा मी इकडे आहे ना, तिकडे कुठे चाललास? तिकडे जा. हा, जा तिकडं. आगाव आगाव आहे ना कच्छू, ऐकतच नाही. हा, ऐकतच नाही. चल तिकडे. तू बोलव श्री, तू बोलव, तुझ्याकडे येतो मग. तू बोलव, तुझ्याकडे येतो. पळा पळा. धर श्रीला, धर कच्छू.
हो हो हो, कसा पळतोय. हो, कच्छू कसा पळतोय. धरा धरा कच्छूला. हो, धरा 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 धरा. गेला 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 गेला. कितना तेज भाग रहा है आज. धरा धरा कच्छूला धरा, कच्छूला धरा, कच्छू. आ पळाला. पळा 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 पळा. हो, कसा कच्छू पळतोय. आता श्रीला धरतोय. आता कच्छू कच्छू धरतोय श्रीला. आता पळाला श्री. ओ, थांबला कच्छू. ये लवकर. थांबला श्री, तुला शोधतोय. ये ये लवकर. ये लवकर. बोलो कच्छूला, बोलो. हां, काय झालं म्हणा कच्छू. चाल म्हणा, धर मला. ये ये म्हणा, ये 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 ये. हां, त्याचं तोंड तुझ्याकडे आहे का? त्याला कसं दिसणार, कसं दिसणार सांग बघू. त्यात सोडू, पाण्यात सोडू, पाण्यात सोडू ना. असं खेळू दे. गरमी होती का नाही? खेळू दे व्हायचं त्याला, चालू दे. मग तुझ्या मागं कुठं चाललाय, कुठं चालला बघ ना. बघ ते भूर चालला कच्छू, बघ भूर चालला. धरा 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 त्याला. त्याला म्हणा इकडे ये, इकडे ये म्हणा, इकडे ये म्हणा, ये म्हणा इकडं माझ्यापाशी ये. हां, देवबाप्पापाशी नाही जायचं म्हणा, ये इकडं. हां, देवबाप्पा आहे वी. हां, देवबाप्पा आहे.
उठा उठा उठा.
घे घे कच्छूला. आणा. ये तिकडे तिकडे. बहुत तेज भाग रहा है आज. हा, पळा पळा. धरा धरा श्रीला धरा. बाय कच्छू बाय. हम्म. आता नाही हलणार कच्छू. अरे हल्लं की. हो, कसं शोधतोय. कुठं लपायचंय तुला? कुठं लपायचंय? जा श्रीपाशी जा, श्रीकडे जा. अरे पडशील पडशील. हां, भीती आहे वाटतं तुला. य य, बाळ आहे. कुठं लपायचंय दादी ह्याला. हम्म. चावतो का काय आता? बाळ आहे का?
बाळ हा कच्छू आहे. पडल हा, पाडायचं नाही. हो तू मग काय होतं? हो तू हात असं कर, हात असं कर, पडशील. त्याला पण भीती हाय पडायची. हा बाळ मला चावतो. <laughs> ओके, इथं सोडूया आपण, इथं सोडूया. आता गेले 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 गेले, शूम गेले. आला आला श्री कशी आला. श्रीला किशी दे, किशी दे. श्रीला किशी दे, श्रीला किशी दे, किशी दे, किशी किशी घ्यायची तुला, किशी घ्यायची? आता पडलं. हो पडलं पडलं पडलं. हा बाळ आहे. काय आहे?
टॉर्च जल रही है।
बाळ आहे. हा पळवल.
अरे बड़ी गर्मी
लाईट आहे.
हमारे नजर आ रहे हैं ना, ऐसे लग रहा है सांस फूल रहा है।
घे हातात घे तुझ्या. हात असं कर, हात असं कर, हात असं कर, हात असं कर, असं असं कर, हां असं कर हात, हां हातावर घे, घे की हातावर बाळ. <laughs> हां धर घे, शान आहे. अगो बाय, बाळ है का? देखो ले लिया हाथ में, हाथ में ले लिया देखो. <laughs> बघू इकडे दाखव, बघू इकडं. अरो
उठा ले फिर।
हो झाला का बाळाला? हो केलास ना तो? कोणी केला हो?
उठा ले, उठा ले, पकड़ ले, पकड़ ले,
ओ चालला, ओ पळाला.
पकड़ ले।
जाऊ नको म्हणा मला सोडून, जाऊ नको, गिर गया ना.
बड़ा डर रहा है।
जाऊ नको म्हणा मला सोडून, मी रडीन नाही तर.
ये बनियान इसको गरमाती होगी, पहना देती लगा के।
इसमें छेद है, इसमें से हवा जाती है.
हवा निकल जाती है, ये बच्चा है, बता नहीं पाता।
हाँ फुफू.
कॉटन वाली पहना।
हा चालला बघ कच्छू.
ये ये म्हणा, ये ये. बाय बाय कर, बाय बाय. बाय बाय कर. इकडे ये, इकडे ये, इकडे ये. कच्चू पशी ये, कच्चू पशी. कच्चूला कर बाय बाय. बाय बाय कर. किशी दे कच्चूला. हां. हो ग, तिकडे कशाला गेलायस तू? इकडे या. कच्चूला घेऊन जा, कच्चूला घेऊन जा. ये ये इकडे, कच्चूला घेऊन जा तिथं. ये लवकर.